कारतगा का ग्रामपंचायतीकडून अंगणवाडी स्कुलूप नियमबाह्य अंगणवाडी शिक्षिका निवडीचा निषेध कारदगा तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या पुढाकारणा येथील अंगणवाडी क्रमांक एकशे नव्वद या वर्ग खोलीस कुलूप लावण्यात आलं सदर अंगणवाडीत नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या अंगणवाडी शिक्षिका श्रीमती सुजाता राजेंद्र पल्लाळे यांची नियमबाह्यरित्या अंगणवाडी शिक्षिका म्हणून नेमणूक करण्यात आली आहे ती रद्द करण्यात यावी अन्यथा कुलूप काढण्यात येणार नाही असं लेखी निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीतर्फे वरिष्ठांना कळवण्यात आहे याप्रसंगी बोलताना माजी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू खिचडे यांनी ग्रामपंचायत व उपस्थित सदस्यांच्या पुढाकारानं येथील अंगणवाडी क्रमांक कुलूप लावण्यात आला आहे या अंगणवाडी शिक्षिका पदासाठी गळतगा गावातील अंगणवाडी सहाय्यक सुजाता राजेंद्र पडलाहाळे यांना बेकायदेशीरित्या बढती देण्यात आली आहे त्यांच्याकडे सदलगाव गावातील शिधापत्रिका व गळतगा का गावच्या कायमस्वरूपी निवडणूक ओळखपत्र आहेत सदर माहिती उपसंचालक बालविकास विभाग कार्यालय बेळगाव तहसीलदार निपाणी बालविकास प्रकल्प अधिकारी निपाणी या पत्र त्यांनी नियुक्ती करण्यात आली आहे हे पूर्णतः चुकीचं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष देऊन सदर भरती रद्द न केल्यास आपण मंत्री लक्ष्मी हेप्पाळकर पालकमंत्री सतीश चारकिवडी यांच्याकडे ही लेखी तक्रार करणार असल्याचं सांगितलं माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप उगळे यांनी सदलका गावातील ग्रामस्थ व ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष व सदस्य एकत्र येऊन बेकायदेशीर नियुक्ती आदेश रद्द करण्यासाठी अंगणवाडी क्रमांक एकशे नव्वदच्या च्या टाळे ठोकले आहे सदस्य कुठे ಅದನ್ನು ನಾವು ತೀವ್ರವಾದಂಥ ಇರೋದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲೇದಾಗಿ ಅವರು ಗ್ರಾಮದ ರಹಿವಾಶಿ ಅಲ್ಲ ಅವರು ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಅವರಿಗೆ ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಗಳಂತು ನಾನು ಕಾರ್ದಗ ಗ್ರಾಮದ ರಹಿವಾಸಿ ಇದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿದ್ದ ರಹಿವಾಷೆಯನ್ನು ತೆಗೆದು ಪ್ರಮೋಷನ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅವರು ಸಿ ಡಿ ಪಿ ಆಫೀಸಲ್ಲಿ ಸುಳ್ಳು ಕಾಗದ ಪತ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟ ತಕ್ಷಣ ನಮ್ಮ ಕಾರ್ದಗ ಗ್ರಾಮದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಕ್ಯೂ ಮೇಲೆ ಬಂದ ಮೇಲೆ ನಾವು ಆ ಸಿ ಡಿ ಪಿ ಆಫೀಸು ಉಪನಿರ್ದೇಶಕರ ಆಫೀಸು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸು ಜೊತೆಗೆ ಈ ಭಾಗದ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿಗಳು ಜೊತೆಗೆ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಇಲಾಖೆಯ ಸಚಿವರಿಗೆ ನಾವು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟರು ಇದು ನೇಮಬಾರವಾಗ್ತಾ ಇದೆ ಇದನ್ನು ತಾವು ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಕಾರ್ಗ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಾಯಿದೆ ಅವರಿಗೆ ತಾವು ಅವಕಾಶವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಎಷ್ಟೋ ಸಲ ನಾವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟರೂ ಸಹ ನಿನ್ನೆ ಈ ಸುಜಾತಾ ಪಡ್ಲಾಳೆ ಅನ್ನಂಥ ಈ ಮಹಿಳೆಗೆ ಕಾರ್ಗ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಸಂಖ್ಯೆ ಒನ್ನೂರ ತೊಂಬತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಶಿಕ್ಷೆಗೆ ಅಂತ ಪ್ರಮೋಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿಕೊಂಡು ಈ ಶಾಲೆಗೆ ನಾವು ಬೀಗವನ್ನು ಈಗ ಹಾಕಿದ್ದೇವೆ ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಆ ಪ್ರಮೋಷನ್ ಕೊಟ್ಟಿರುವಂಥ ಮಹಿಳೆಯ ಪ್ರಮೋಷನ್ ರದ್ದಾಗಂಗಿಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕಿಯನ್ನು ರದ್ದಾಗಂಗಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಈ ಶಾಲೆಯ ಕಿಲ್ಲೆಯನ್ನು ನಾವು ತೆಗೆಯೋದಿಲ್ಲ ಅದೇ ರೀತಿ ನಿಯಮಬಾಹಿರವಾಗಿ ಮಾಡಿದರೆ ಮುಂದಿನ ಕ್ರಮವಾಗಿ ಎಲ್ಲ ಇವತ್ತು ನಾವು ಕೇವಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿಕೊಂಡಿದ್ದು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ನಾಳೆ ಊರಿನ ಜನರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಊರಿನಂತ ಎಲ್ಲ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಉಗ್ರವಾದಂಥ ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿ ಎಲ್ಲಿಯವರಿಗೆ ನ್ಯಾಯವನ್ನು ಸಿಗೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿವರಿಗೆ ನಾವು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ ಈ ಸುಳ್ಳು ದಾಖಲೆಗಳನ್ನು ಸೃಷ್ಟಿದಂಥ ಈ ಮಹಿಳೆ ಮೇಲೆ नियमानुसार कायदे मे कनून कुन वटोक्रमेशि योग्यव शिक्षण कारग ग्रामदिमे तुम्हाला ग्रामके हाकडे ग्राम बाहेर वाढी नेमवा प्रमोशन एल किंवा सदस्य कारदगा आज आम्ही इथे सगळे पंचायत मेंबर आमच्याबरोबर थोडे ग्रामस्थ आणि अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलांचे पालक जमा झाले आहेत त्याचं कारण की ही कारगा मधील एकशे नव्वद क्रमांकाची जी अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीमध्ये एका नवीन शिक्षिकेची नेमणूक झाली आहे सुजाता पडल्याळे असं नवीन शिक्षिकेचं नाव आहे तर ही जी नेमणूक झाली आहे ही नेमणूक पूर्णपणे कायदा मोडून नेमणूक केलेली आहे कारण सदर नेमणूक करताना त्या महिलेचं इथले कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स नसताना ही ती महिला वार या गावची रहिवाशी नसताना गळधरा गावची रहिवाशी असून सुद्धा त्या महिलेचे ते शिक्षका म्हणून नेमणूक केलेली आहे तर आम्ही सर्व पंचायत मार्फत या नेमणुकीचा आम्ही विरोध करतो आणि वारंवार आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सी डी पी ओना असू दे तहसीलदार साहेबांना असू दे परत जिल्ह्यातील अंगणवाडीच्या ऑफिसर्सना असू दे आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशाना जारकीवळी आणि लक्ष्मी हेबाळकर मॅडम या दोघांच्या निदर्शनाला हा विषय आणून दिल्यानंतर आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना जाऊन बाकीचे सगळी कागदपत्र आम्ही पूर्तता केली होती तर आम्ही दिलेल्या कागदपत्राचा कोणत्याही प्रकारे यांनी विचार केला नाही आणि एक नियमाप्रमाणे जर बघायला गेलं तर तीन किलोमीटरच्या आतीलच व्यक्तीला या गावामध्ये शिक्षिका म्हणून प्रमोशन मिळण्याचा किंवा नवीन अपॉइंटमेंट करण्याचा एक नियम आहे तो नियम धाब्यावर बसून संबंधित अधिकाऱ्यांनी जो इथं नवीन एक मनमानी कारभार चालवलेला आहे या मनमानी कारभाराला आमच्या सर्व पंचायतीच्या सर्व मेंबरांच्या मार्फत अध्यक्ष आणि ग्रामस्थांच्या मार्फत आम्ही सगळेजण विरोध करतो आणि जोपर्यंत या एकशे नव्वद क्रमांक अंगणवाडीतील जी काही नेमणूक झालेली आहे ही सुजाता पडलाळे नामक स्त्रीची नेमणूक या ठिकाणी कॅन्सल होत नाही तोपर्यंत आम्ही आज घातलेलं अंगणवाडीचं कुलूप आम्ही काढणार नाही आणि लवकरात लवकर जर या गोष्टीची पूर्तता झाली नाही तर आम्ही यापुढचा एक सगळीजण आम्ही या ठिकाणी आजच प्रेससमोर सांगतो की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही जोपर्यंत इथं कार्यालय लोकल लोकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे कुलुपतर काढणारच नाही पण पुढचं पाऊल सांगतो जर आम्हाला लवकर जर न्याय मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी सर्व पंचायत मेंबर आणि ग्रामस्थ मिळून उपोषण करण्याचा इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी देत आहोत तर शासनाला प्रशासनाला आणि सर्व अधिकारी वर्गाला माझी विनंती आहे की वारंवार आम्ही दिलेले तुम्हाला अप्लिकेशन्स असतील वारंवार आम्ही दिलेले तुम्हाला त्यांचे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स वगैरे आम्ही तुम्हाला निदर्शनाला आणून दिलं आहे पण तुम्ही त्याच्यावरती कोणत्याची ऐकली नाही तर एक सर्वप्रथम तुम्ही दिलेल्या अप्लिकेशनचा विचार करून त्यांची या कागदपत्रांची पूर्तता कोणत्या प्रकारे झालेली आहे ती कितपत सत्य आहे कितपत असत्य आहे मी त्याचा विचार करा आणि सदर महिलेचं आम्ही गळत घेतील रेशन कार्ड त्यांचं रेव्हिव त्यांचं उद्या गळत घेतील ते आम्ही ऑफिसला आहे सी डी पी ओ मॅडम मॅडमना आमची एक विनंती आहे की दिलेल्या डॉक्युमेंटचं तुम्ही पडताळणी करून ही जी नियमबाह्य नेमणूक केली आहे ती रद्द करावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी कारदगा गावातीलच एखाद्या महिलेला तुम्ही अपॉइंटमेंट करून कारदगा लोकांना रोजगार निर्मिती करून द्यावी अशी मी तुम्हाला पंचायतमार्फत विनंती करतो आणि सदर कुलूप हे जोपर्यंत आम्हाला वरच्या अधिकाऱ्यांच्याकडून सदर नेमणुकीचं रद्द पत्र आम्हाला मिळत नाही रद्द झालेलं ना पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुलूप काढणार नाही अशी आम्ही तुम्हाला एक सूचना देतो जोपर्यंत कारदका गावातील स्थानिक महिलेस प्राधान्य मिळणार नाही ना तोपर्यंत हे कुलूप काढणार नाही तसेच सदर अंगणवाडी सेविकेवर लवकरात लवकर कारवाई न केल्यास आम्ही सगळे येथे उपोषणास बसणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार उपाध्यक्ष किरण टाकळे सदस्य सुभाष ठकाणे पांडुरुंगा बड्डर ज्योतिराम अलंकार महादेव डांगे सुनील उगळे संजू नेझे बजरंग शिंदे प्रकाश कुराडे रशिदा पटेल सुजाता बड्डर विरश्री खिचडे यांच्यासह सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते भानकरी निपटीसाठी अजित कांबळे बोरगाव ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा